संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री करा व प्रॉपर्टी भाड्याने द्या. आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. तसेच एजंटकडे असलेल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळेल. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर.
सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे आपल्यासाठी वन बी एच के फ्लॅट घेऊन आलो आहे. हा वन बी एच के फ्लॅटचा हॉल, हॉलला विंडो, तसेच या ठिकाणी किचन, बेडरूम कडे जाऊ शकतात. याच्या डाव्या बाजूला बेसिन, तसेच या ठिकाणी इंडियन टॉयलेट आणि याला लागून कॉमन टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट सुद्धा आहे. आणि ही समोरची बेडरूम आहे. बेडरूमला डोर, तसेच बाजूला विंडो आणि वरील बाजूला लेंटेन. आणि या ठिकाणी किचन आहे. किचन मध्ये वॉल मध्ये काढण्यात आलेले रॅक, वरील बाजूला लेंटेन आणि किचन हे वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. आणि किचन आणि बेडरूमची जी बाल्कनी आहे ती एकच आहे. मोठी बाल्कनी आपल्याला पाहायला भेटणार आहे. दोन्ही बाजूने एंट्री करू शकतात, किचन कडून सुद्धा आणि बेडरूम कडून सुद्धा. या वन बी एच के फ्लॅटची किंमत ओनरने पंचवीस लाख अशी सांगितलेली आहे. आणि आपल्याकडे याच लोकेशन मध्ये आणखीन एक वन बी एच के फ्लॅट विक्रीसाठी आहे. त्या वन बी एच के फ्लॅटची किंमत ही फक्त वीस लाख रुपये आहे. या दोन्ही वन बी एच के फ्लॅटचं लोकेशन हे एल आय सी कॉलनीमध्ये पाहायला भेटणार आहे. एक फ्लॅट हा पहिल्या मजल्यावर आहे, जो पंचवीस लाख ज्या फ्लॅटची किंमत आहे तो पहिल्या मजल्यावर, आणि जो फ्लॅट वीस लाख सांगत आहेत तो फ्लॅट आपल्याला तिसऱ्या मजल्यावर पाहायला भेटणार आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचवीस लाख आणि वीस लाखाच्या जवळपास, ज्यांना एल आय सी कॉलनीमध्ये वन बी एच के फ्लॅट घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. आणि या दोन्ही फ्लॅट आपण पाहू शकतात. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. आणि ज्यांना अर्जंटमध्ये प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती आपल्याला कुठे प्रॉपर्टी घ्यायची याची माहिती द्या. जय हिंद, वंदे मातरम.